सर्वप्रथम सर्व प्रेक्षक बांधवांना मानाचा जय भीम. आश्वी बुद्रुक येथील संगम गणेश मित्र मंडळ गेल्या बत्तीस वर्षापासून करते श्रीची स्थापना. संगम गणेश मित्र मंडळ यांच्या गणेश उत्सव पाहण्यासाठी भाविक येतात मोठ्या संख्येने. संगम गणेश मित्र मंडळाचे सर्वत्र कौतुक. गेल्या बत्तीस वर्षापासून पारंपरिक पद्धतीने गणेश उत्सव साजरा. विशेष म्हणजे वेगवेगळे उपक्रम राबवण्यासाठी येथील भाविक भक्तांचा मिळतो सक्रिय पाठिंबा. संगम गणेश मित्र मंडळाचे गणेश उत्सव निमित्त आठ दिवस कीर्तन तसेच नऊ दिवस महाप्रसादाचे आयोजन. सामाजिक जबाबदारीने संगम गणेश मित्र मंडळ गेल्या बत्तीस वर्षापासून कार्यरत. बबनराव खेमनर. रविवार दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दोन या दरम्यान भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन.
काय कुटुंब होतं दादा. अरे बाजारच्या दिवशी आपल्या बापानं भेळ आणली तर गोल रिंगण व्हायचं दादा. आणि बाप प्रेमानं भेळ एकत्र करून प्रत्येकाच्या मुखात घालायचं. काय दिवस होते, जुने दिवस गेले दादा. आता काय हम दो हमारा एक, अजून मला काहीच नाही. ही जीवाची आवड आहे. आणखीन काय सांगितलं दादा? तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. कपाळी केशरी गंधाचा टिळा असावा, गळ्यात पवित्र तुळशीची माळ असावी. कारण माझ्यासमोर माता माऊल्या बसल्यात. आई तुम्ही डोक्याला कुंकू लावलंय, आता टिकल्या लावणारे जाऊ द्या, पण आमच्या समोरच्या आजीने कुंकू लावलंय, गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं. कुणाचं घातलं? आपल्या पती राजाचं. ज्या अर्थी तुम्ही तुमच्या कपाळी कुंकू लावलं, गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं, त्या अर्थी तुमचे मालक आहे. मालकाचं तुम्ही गळ्यामध्ये मंगळसूत्र परिधान केलं, कपाळी कुंकू लावलं. तसंच आमच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे ना आणि कपाळी बुक्का आहे ना, त्या अर्थी आम्हाला कोणीतरी मालक आहे. पण आमचा मालक कोण आहे? विश्वाचा मालक पांडुरंग परमात्मा. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, ज्याला लागेल त्याला घ्या आणि ज्याला नसेल लागेल सोडून द्या. काय झालं, नगरपालिकेने एकदा ठरवलं गावातली सगळी कुत्री एकत्र करायची, लांब नेऊन सोडायची. फार त्यांनी त्रास दिला, परंतु एक कुत्रा असं होतं त्याच्या गळ्यामध्ये पट्टा होता.
मग नगरपालिकेनं काय केलं, सगळे गावातली कुत्री एकत्र केली, धरली, गाडीमध्ये भरली. पण हे पट्ट्याचं जे कुत्रं होतं ना, गळ्यामध्ये पट्टा होता, ते बाजूला ठेवलं, म्हणजे त्याला धरलंच नाही. मग ते सहकारी मित्रांनी विचारलं, का हो तुम्ही बाकीचे सगळे कुत्रे एकत्र धरली, गाडीमध्ये भरली, याला का बरं भरलं नाही, धरलं नाही किंवा त्याला गाडीत टाकलं नाही तुम्ही? त्यांनी सहज उत्तर दिलं, याच्या गळ्यात पट्टा आहे, त्या अर्थी याला कोणीतरी मालक. जर पट्टा नसता तर तो, तो त्या कुत्र्यांमध्ये गेला. ज्या अर्थी त्याच्या गळ्यामध्ये पट्टा आहे त्या अर्थी त्याला कोणीतरी मालक. म्हणून गळ्यामध्ये पट्टा कमीत कमी बांधा, जेणेकरून आपल्याला कोणी काळाच्या तावडीतून तोच सोडू शकतो दादा फक्त. आता कुत्र्यांचं उदाहरण बाकीच्यांनी लागून घेऊ नका, कुत्र्यांचं सांगितलं मी दादा, चार पायाच्या असं. त्याला कोणीतरी मालक होता म्हणून तो सुटला दादा. आपलाही कोणतरी मालक आहे, एक ना एक दिवस त्याच्याकडे जायचंय दादा. प्रत्येकाला वाटतं देव आपल्या घरी यावं, असं कुणाला वाटतं का यम आपल्या घरी यावं म्हणून? नाही दादा, प्रत्येकाला वाटतं देव यावा. पण यावं वाटत असेल ना, काय करावं लागेल? गोपीचंदनाचा टिळा लावावा लागेल, तुळशीची पवित्र माळ आपल्या गळ्यामध्ये परिधान करावी लागेल, नवे नवे वारकऱ्यांच्या संबंध हृदयात कळवळा ठेवावा लागेल. त्याकरता एका संतांचं उदाहरण ठेवून जातो. भजन करा विठ्ठल. एवढंच उदाहरण घरी घेऊन जा, माझं कीर्तन सफल होईल दादा. सांगून जातो मी तुम्हाला, किती हृदय असावा अंतःकरणामध्ये वारकऱ्यांचा, वैष्णवांचा. अरे कबीर महाराज माहिती आहे सर्वांना, त्यांचा मुलगा कमाल आहे. सांगून जातो, ऐका दादा. माऊली ज्ञानोबाराय आणि काही वारकरी मंडळी तीर्थयात्रा करण्याकरता चालली. वा वा वा, देखण्या ज्ञानोबारांसोबत काही वारकरी मंडळी तीर्थयात्रा करण्याकरता निघाली आणि कबीर महाराजांना निरोप दिला, उद्या संध्याकाळी तुमच्या घरी भोजन आहे वारकऱ्यांकरता, पन्नास वारकरी येणार आहे. कबीर महाराज चिंताग्रस्त झाले, घरी आले, पत्नी समोर बसले, चिंता आहे, डोळ्यातून पाणी येतंय, डोक्याला हात लावले आणि कमाल ते पाहिलं, कबीर महाराजांचा मुलगा एक कमाल ज्याचं नाव आहे. बाबा का चिंताग्रस्त बसलात? अरे बाळा, उद्या आपल्या घरी वारकरी मंडळी येणार आणि निरोप पाठवला, पन्नास लोकांचं जेवण करायचंय, वैष्णवांचं वारकऱ्यांचं जेवण करायचंय, आपल्या घरात अन्नाचा एकही कण नाही, पण जर वारकरी मंडळी विमुख केले तर पाप लागेल, त्याकरता काहीतरी करावं लागेल. बाबा ऐका ना, तुम्हाला एक सांगायचं आहे, गावात मध्ये तुम्ही प्रतिष्ठित आहात, परंतु ऐका, एक काम करायचंय बाबा, पिशवी घ्या हातामध्ये. आदल्या दिवशी रात्रीचा प्रसंग आहे. कबीर महाराजांनी हातात पिशवी घ्यावी, कमालला सोबत घ्यावं. काय करायचं कमाल? काय नाही बाबा, वाण्याच्या इथं जायचं, चोरी करायची. अरे काय म्हणतील, धरलं तर जग काय म्हणेल, गाव काय म्हणेल. नाही बाबा, करावंच लागेल. तुम्हाला वाटत असेल ना वारकरी आपल्या घरी जेवावे, वैष्णव जेवावेत, तर चोरी करावी लागेल. जेवढं वारकऱ्यांकरता पाहिजे तेवढंच घ्यायचं बाबा. आपण तिघही, आई तुम्ही मी उपाशी राहू, पण वारकऱ्यांना जेवण घालू बाबा. वाण्याचं घर फोडलं, वाण्याचं दुकान फोडलं, आहे तो माल जेवढा पाहिजे तेवढं सामान पिशवीत घेतलं आणि आपल्या विरहित एखादा व्यक्ती या ठिकाणावरून चोरी करून जाईल म्हणून डबल्यांचा आवाज केला, वाण्याला उठवलं. परंतु अनावधानानं कबीर महाराज बाहेर पडले. कमालला निघता येईना. वाण्यानं ओळखलं, हात धरला, परंतु त्या दरवाजातून निम्म शरीर कमालाचं बाहेर आहे, निम्म शरीर आत आहे. डोक्याची बाजू कबीर महाराजांकडे आहे आणि कमरापासून पायापर्यंतचा भाग वाण्याकडे आहे. दोघं दोन्ही बाजूला उडत आहेत. हाल अपेष्टा सहन होतात, फक्त अंतकरणात एवढीच इच्छा आहे वारकऱ्यांना जेवण द्यावं म्हणून. सहज कमाल म्हणतो, बाबा आता एक करा, कमरेला जी तलवार आहे ना त्या तलवारीनं माझं मुंडकं छाटा बाबा. अरे कमाल काय बोलतोस? नाही बाबा, तुम्हाला जर वारकऱ्यांना जेवण पाहिजे असेल, वैष्णवांना जेवण पाहिजे असेल ना बाबा, माझं मस्तक छाटा, जेणेकरून त्या वाण्याला कळणार नाही कोणी चोरी केली म्हणून. स्वतःचा बाप होता दादा, पण मानेपासूनचा भाग कापला, ते डोकं हातात घेतलं, पिशवीत घातलं आणि घरी आले. पत्नीला सांगितलं, ये बघ प्रसंग असा घडलाय, रडता कामा नये. उद्या संध्याकाळी वारकरी मंडळी येईपर्यंत डोळ्यातून अश्रू आणायचे नाही. वारकरी जीवन गेल्याच्या नंतर झालेला सगळा प्रकार मी तुला सांगणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ आहे, वाण्यानं मिळालेलं राहिलेलं सगळं शरीर वेशीला टांगलंय. वारकरी मंडळी गावात आले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळचा मुक्काम झाला, जेवण केलं. परंतु आई जेवण बनवत असताना भगवंताचा धावा करत होती, रडत होती, देवा अरे वैष्णवांचा एवढा कळवळ अंतकरणात होता, स्वतःचा जीव गमावलास. कोणती आई असेल दादा, घरामध्ये पिशवीमध्ये डोकं ठेवलंय आणि निम्म शरीर गावाच्या वेशीला टांगलंय, जीवन दिलं वारकऱ्यांना. परंतु त्या वारकऱ्यांमध्ये वारकरी रूप घेऊन माझा विश्वाचा मालक होता. सकाळी दिंडी प्रदक्षिणा झाली, वारकरी निघाले. सगळ्यात शेवटी माझा विश्वाचा मालक होता वारकरी वेशामध्ये. सहज कबीर महाराजांच्या खांद्यावरती हात ठेवला आणि वेशीकडे पाहिलं.
कुणीतरी डोकं नसलेलं शरीर टांगून ठेवलंय, पण कमाल महाराज त्या वारकऱ्यांना नमस्कार जय हरी घालत होते हात जोडून. विश्वाचा मालक कबीर महाराजांच्या खांद्यावरती हात ठेवला. विश्वाचा मालक म्हणतो, कबीर महाराज, अरे अहो, ज्या अर्थानं डोकं नसताना हे शरीर हात जोडते त्या अर्थी हा सामान्य व्यक्ती नसावा. याचं जर डोकं असतं मी याला जिवंत केलं असतं. दादा कबीर महाराज पळत घरी गेले, पिशवीतलं ते घेऊन आले, वेशीच ते शरीर खाली उतरवलं गेलं आणि भगवंतानं स्पर्श करताच कमाल जागा झाला. महाराज कशा करता केलं? हृदयी कळवळा वैष्णवांचा काय अधिकार असेल दादा. म्हणून नामचिंतन करावं संत महात्म्यांनी. स्वतःच्या देहाला उदार झाले दादा. रामायणाचा गोड प्रसंग येतोय परत गंध महाधनाचा. स्वतःच शरीर पडलं पण राम राम भजन सोडलं नाही दादा. अरे विषाचा प्याला मीराबाईला दिला, भगवंताचं भजन सोडलं नाही. बापानं नाही नाही ते प्रकार केले प्रल्हादा करता हिरण्यकश्यपून भगवंताचं भजन सोडलं नाही. सुखातही भगवंताचं भजन आणि दुःखातही भगवंताचं भजन. म्हणून माझे नाथ बाबा म्हणतात हृदयी कळवळा वैष्णवांचा. आणखीन काय नाथ बाबा? नाथ बाबा म्हणतात आषाढी कार्तिकी पंढरीची वाडी, साधन निर्धारी आन नाही. आणि मग महाराजांना विचारलं शेवटी, महाराज हे केल्याच्या नंतर तो व्यक्ती कोण होईल? देव स्वरूपाला प्राप्त होईल. याच देहानं देवही होता येतं, याच देहाने संतही होता येतं आणि याच देहानं नास्तिकही होता येतं. ज्यानं त्यानं ठरवायचं राहतं आपल्याला काय व्हायचंय. म्हणून हा नाथ बाबांचा गोड नाम प्रकरणातील अभंग भगवंताच्या आवडी सन्मानानं तुमच्या समोर गायलेला आहे. असोत याच ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. झालेली सेवा भगवंताच्या चरणावरती.